सोयगाव शहरामध्ये पोलीस ठाण्याच्या वतीने नागरिकांच्या सुरक्षेसाठी जिल्हा नियोजन निधीतून उभारण्यात आलेल्या सुरक्षित शहर या महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरा प्रणाली, पब्लिक ॲड्रेस सिस्टम आणि नियंत्रण कक्षाचं लोकार्पण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पार पाडलंय.
यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम साकार करण्यात आला. उद्घाटनावेळी आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे आणि पीए सिस्टीम बसवल्यामुळे शहरामध्ये डिजिटल सुरक्षतेचा नवा युग प्रारंभ झाला आहे. या प्रणालीमुळे गुन्हेगारांवरील नियंत्रण ठेवणं, गर्दीचं नियोजन करणं तसेच धार्मिक सण, सभा आणि मोर्चाच्या वेळी पोलिसांना मदत होणार असून नागरिकांना सुरक्षिततेची हमी मिळाली आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड म्हणाले की नियंत्रण, सुरक्षा आणि विश्वास या त्रिसूत्रीवर आधारित ही यंत्रणा शहरांना एक नवी ओळख देणार आहे. सिल्लोड, फर्दापूर आणि सोयगाव ही तीनही शहरे राष्ट्रीय महामार्गालगत असल्यानं वाहतूक आणि सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाची आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं गुन्हेगारी आटोक्यात आणणं आणि पोलीस यंत्रणेला सक्षम करणं हे आता शक्य होणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. ज्ञानेश्वर पाटील, सोयगाव तालुका, MCN news.